प्रभाग क्रमांक पंधरा मधून सर्वात जास्त मतदान मला होईल, महायुतीतील नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांना विश्वास. खोपोली नगर परिषदेची निवडणूक काही दिवसांवर येऊ ठेपली असताना प्रचार शेवटच्या टप्प्यात आला आहे. शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा महायुतीतील शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांचा प्रचार होत असताना कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. तरुणांसह महिला आणि वृद्धही या प्रचारात सामील झाल्याने शास्त्रीनगर भागात मोठी गर्दी झाली होती. या गर्दीमुळे संपूर्ण परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. यावेळी प्रसार माध्यमांसमोर बोलताना आज कार्यकर्त्यांनी केलेली गर्दी लक्षणीय होती. सर्व स्तरातून आलेले कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी माझ्यावर आणि नगरसेवक पदावर निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या भावी नगरसेवकांवर इतकं प्रेम दाखवलं आहे, त्यामुळे या निवडणुकीत आपलाच विजय होणार असल्याचे दिसत असून प्रभाग क्रमांक पंधरामधून मिळणारे मतदान हे शहरातील एक नंबरचे मतदान असेल, असे वक्तव्य केले.
खरं तर आम्ही जो काही सात आठ दिवसापासून आपला या निवडणुकीचा प्रचार सुरू केलेला आहे, सर्वच वॉर्डात प्रभागामध्ये खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पण आमच्या या आता या जी काही एक ते पंधरा वॉर्डामध्ये स्पर्धा चाललेली आहे ती जास्त प्रतिसाद कुठल्या वॉर्डात असेल तर सर्वच वॉर्डामध्ये आजचा जो उत्साह बघितला संपूर्ण की गोबीशेठ सॅम्युअल स्वतः असतील, त्यानंतर काशीनाथजी पाटील माजी नगरसेवक स्वतः होते, सूर्यकांतजी देशमुख माजी नगरसेवक स्वतः होते. संपूर्ण टीम खूप चांगल्या प्रकारे शास्त्रीनगर आणि पूर्ण वीणानगर या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे आमची. आणि येणारा जो काही आमच्या या एक ते पंधरा मध्ये आमच्या पक्षामध्ये स्पर्धा चालली की सर्वात जास्त लीड विजयामध्ये कुठला असणार आहे, तर मला खात्री आहे की सर्वात जास्त लीड हा शास्त्रीनगर आणि या संपूर्ण हायवेच्या पलीकडच्या भागामधून आम्हाला मिळेल. त्याच्याबरोबर आमचे जे काही बाकी आमचे होम वॉर्ड आहेत त्या सुद्धा खूप चांगल्या प्रकारचा आम्हाला उत्साहाच्या वातावरणात आमची प्रचार फेरी झालेली आहे.
मी माझ्या मतदारसंघाला हे आवाहन करू इच्छितो की तुम्ही जे जसं या आता आतापर्यंत आजपर्यंत जसं माझ्या वडिलांना साथ दिले, त्याच्यानंतर जुनीला साथ दिले, आणि त्याच्यानंतर मला पण साथ द्या, मला पण एक चान्स द्या की मी पण तुमची सेवा करू शकतो आणि चांगल्या रीती काम करू शकतो आणि डेव्हलपमेंटचे जे काही काम बाकी राहिलेत ते सगळं आपण पूर्ण करू. नेहरू गार्डन असेल, महावीर गार्डन असेल, रस्ते असतील आणि त्याच्यानंतर आपण विवेनगरमध्ये पण एक गार्डन डेव्हलपमेंट करायचं आहे. माझा सर्वात मोठा एम म्हणजे नेहरू गार्डनला जॉगर्स पार्क बनवायचा आहे. कुलदीपजी शेंडेंसोबत मिळून काम करून त्याला आपण फ्लड लाईट लावून एक नंबरचा गार्डन बनवायचा आहे सर्वात. आणि त्याच्यानंतर महावीर गार्डन एक मोठा गार्डन आहे, पूर्ण खोपोली शहरामधला सर्वात मोठा गार्डन आहे, त्याला पण आपण मस्त एक गार्डन बनवायचं आहे. हे आपले दोन महत्वाचे मुद्दे. त्याच्यानंतर रस्ते असतील आणि बाकी फॅसिलिटीज असतील ते सगळं आपण काम करायचं आहे. हे ह्या मुद्द्यावर मी पब्लिकला आवाहन करतोय की आम्हाला मत देऊन आम्हाला विजयी करावे आणि शिवसेना, भाजप आणि आरपीआय युतीला विजयी करावे.
और आमचा अध्यक्ष ऐसा तडफदार अध्यक्ष आहे, आजपर्यंत खपोली में असा अध्यक्ष झालेला नाही, होय तुमचा महत्व आहे. और पुढे पुढे दहा पंधरा साल यही अध्यक्ष राहणार असा आमचा उम्मीद आहे. और हा और तो चांगल्या पद्धतीचे काम करील ऐसा आमच्या सगळ्या आशा आशा आहे. तो रोबिन और आपला शबाना शबाना खान दोनों तुमच्या दोनों अ, दोनों बाजू बाजू दोनों बाजू में कंधे में कंधा लावून तुला मदत करील. पूरा पब्लिक का साथ तुला मिळणार आहे. मी असं घोषित करतो, रामदास आपला जो कुलदीप शेंडे आजही नगराचे अध्यक्ष झालेले आहे और राष्ट्रवादीपासून चार पाच हजार लीडिंगचं पुढे होणार.